रेखा जरे हत्याकांडात मुख्य आरोपी बाळासाहेब बोठे भिंगारदिवे यांनी दिली होती रेखा जरे यांच्या हत्येची सुपारी. रेखा जरे हत्याकांडात मुख्य आरोपी बाळासाहेब बोठे बोठे व भिंगारदिवे यांनी दिली हत्येची सुपारी. पत्रकार बाळ ज बोठे आणि सागर भिंगारदिवे या दोघांनी रेखा जरे यांच्या हत्येची सुपारी दिली होती, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी पत्रकारांना दिली आहे. सामाजिक कार्यकर्त्या रेखा जरे यांची सोमवारी दिनांक तीस नोव्हेंबर रोजी नगर पुणे रोडवर जातेगाव फाट्यानजीक हत्या झाली होती. या प्रकरणी आतापर्यंत पाच जणांना अटक करण्यात आली. पोलीस मुख्य सूत्रधाराच्या शोधात होते. गुरुवारी पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये गुन्ह्याचा उलगडा केला आहे. या प्रकरणात अटक केलेल्या पाच आरोपी व्यतिरिक्त बाळ ज बोठे हा सामील असल्याचे निष्पन्न झाले आहे. तो फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत. बाळ बोठे आणि सागर भिंगारदिवे यांनी हत्येची सुपारी इतर आरोपींना दिल्याचेही सांगितले आहे. सूत्रधाराचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत, असेही पाटील यांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी दानिश तांबोळी.
हां सर.
रेखा जरे यांचा जो तीस तारखेला मर्डर झाला होता त्याच्यामध्ये अद्यापपर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आली असून याच्यामध्ये आणखीन एक नाव निष्पन्न होते, ते म्हणजे बाळासाहेब बोटे यांचं. त्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि हा जो काही खून झालेला आहे सुपारी देऊन झाल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न पुराव्याच्या आधारे आता पोलिसांना सांगता येईल. यापैकी पाचही आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना सात तारखेपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. अधिक तपास D Y S P Ajit Patil करत आहेत.
सर, हत्येमागचं काय कारण आहे, काही समजलं?
तपास अद्याप चालू आहे, तपासाच्या अंतीच लक्षात येईल यापुढे.
सर, मुख्य सूत्रधार म्हणून बाळ बोठे हेच आहेत का? आणि दुसरी गोष्ट ते
त्यांचा याच्यामध्ये सहभाग असल्याबाबत पुरावे पोलिसांना प्राप्त झाले आहेत.
ठीक सर, एक मिनटं.